माणगाव तालुक्यातील साई बौद्धवाडी लगत बौद्धवाडीच्या मालकीची चौदा गुंठे जागा असून ही जागा या बौद्धवाडीतील लोकांनी सरकारी मोजणी करून मोजून घेतली असून या बौद्ध समाजाच्या मालकीच्या जागेत जोर जबरदस्तीनं लोकप्रतिनिधीचा धाक दाखवून या ग्रामपंचायतमधील उपसरपंच यांनी या अंगणवाडीच्या इमारतीचं बांधकाम ठेकेदारांकडून चालू केलं असल्याचं साई बौद्ध विकास मंडळाचे सदस्य तसेच माणगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते मंदेश मोरे यांनी शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी साई बौद्ध विकास मंडळाने घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलंय. तसेच त्यांनी पुढे सांगितलं की या बांधकामाविषयी साई बौद्धवाडीतील ग्रामस्थांनी माणगाव पोलीस ठाणे येथे लेखी तक्रारी देखील केल्या आहेत, परंतु त्याचा काही परिणाम या बांधकामावर झाला नसल्याचं उपस्थित बौद्धवाडीतील महिलांकडून देखील सांगण्यात आलंय. तसेच बौद्धवाडीतील नागरिकांनी साई ग्रामपंचायतीला लेखी पत्र देऊन माहिती मागवली असता या ग्रामपंचायतीनं लेखी पत्र देऊन सांगितलं की या साई बौद्धवाडीत चालू असलेल्या अंगणवाडी इमारतीच्या बांधकामाबाबतचा कोणताही ठराव आमच्या दफ्तरी नसल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच यावेळी साई ग्रामपंचायत सरपंच हवाबी रहाटविलकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी बोलताना सांगितलंय की या कामाची वर्क ऑर्डर जिल्हा परिषदमधून सीओ यांनी दिली असून मला या कामाविषयी काही माहीत नाही. हे काम कधी आणि कुठे चालू आहे व त्याचा नारळ कोणी फोडला हे देखील मला माहीत नाही. साई बौद्ध विकास मंडळाने मुख्य कार्यकारी अधिकारी अलिबाग यांना तसेच गटविकास अधिकारी पंचायत समिती माणगाव यांना देखील साई बौद्ध समाजाच्या जागेमध्ये अनधिकृत बांधकाम चालू असून ते बंद करण्यात यावे याविषयी तक्रार दिली असता त्यांची दखल सुद्धा या अधिकाऱ्यांनी घेतली नाही. उलट मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या कामाचं मोजमाप घेण्यास माणगाव पंचायत समितीचे अभियंता बारापत्रे यांना पाठवून साई बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्यात. अशाच ताज्या घडामोडीसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
अ, नमस्कार. आपण ह्या ज्या आज या वा- जागेमध्ये उभे आहोत ही संपूर्ण जागा बौद्ध समाजाच्या मालकीची आहे आणि बौद्ध समाजाच्या मालकीची जागा असताना ह्या ठिकाणी जी माझ्या पाठीमागं जी वास्तू उभी केलेली आहे हे अंगणवाडीचं या ठिकाणी बांधकाम चालू केलेलं आहे आणि बा अंगणवाडीचं बांधकाम चालू असताना ह्या समाजाच्या कोणत्याही आमच्या एकही कार्यकर्त्यांची किंवा समाजाच्या कुठल्याही लोकांशी संपर्क न साधता या ठिकाणी जोर जबरदस्तीने हे जे बांधकाम ह्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि हे बांधकाम उभं करत असताना आम्ही विचारणा केली गेली की बाबा हे तुम्ही या ठिकाणी जे बांधकाम चालू केलेलं आहे हे कशा पद्धतीने तुम्ही काम चालू केलेलं आहे अंगणवाडीचं. तर या ठिकाणी उपसरपंच यांनी आमच्या गावचे जे अध्यक्ष आहेत यांना शिवीगाळ करून, उपाध्यक्षांना शिवीगाळ करून या ठिकाणी जोर जबरदस्तीने सरपंचांचा धाक दाखवून, ग्रामपंचायतीचा धाक दाखवून की मी उपसरपंच आहे, मी काम चालू करणार, कोण काम बंद करणार मला बघायचं आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी दादागिरी करून या ठिकाणी अनधिकृतपणाने आमच्या समाजाच्या जागेमध्ये ही अंगणवाडी बांधत आहेत. ही अंगणवाडी साई बौद्ध विकास मंडळासाठी आलेली नसताना ही अंगणवाडी ही मराठासाठी आलेली आहे आणि मराठीसाठी आलेली असताना सुद्धा अंगणवाडी हिची वर्क ऑर्डर सातत्याने बदलून या ठिकाणी त्यांनी साई पंचक्रोशी म्हणून वर्क ऑर्डरवरती नाव टाकून ह्या ठिकाणी हे काम चालू केलेलं आहे आणि ह्या संपूर्ण कामाला आमच्या बौद्ध समाजाचा विरोध आहे आणि हे काम बंद झालं पाहिजे म्हणून आम्ही प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांना भेटून, बी डी ओंना भेटून, सरपंचांशी संपर्क करून करत असताना सुद्धा हे काम बंद होत नाही. सातत्याने आम्हाला इथले असलेले जे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी उपसरपंच आहेत हे आम्हाला धमकवत आहेत की आम्ही आमच्या इथल्या विधानसभेचे लोकप्रतिनिधी आदितीताई असतील किंवा लोकसभेचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब ह्याची वारंवार आम्हाला धमकी देत आहेत. आमचा समाज हा फार गरीब समाज आहे आणि ह्या गरीब समाजाला हे लोक दाबण्याचा प्रयत्न करून आमच्यावरती जोर जबरदस्ती करून हे गिळंकृत करण्याचं काम एकंदरीत समाजाचे जागेचं करत आहेत. मला असं वाटतं या ठिकाणी ह्यांचा कोणता तरी वेगळाच डावपेच चाललेला आहे. तर ह्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर हे आणू इच्छितो की कृपया करून असा अन्याय आमच्यावरती झाला नाही पाहिजे, आमच्या समाजाला न्याय दिला पाहिजे. आमची समाजाची जी जागा आहे ही समाजाची जागा आमची जशास तशी आमच्या ताब्यात मिळाली पाहिजे, ही मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध.
ते त्यांच्या स्वतःच्या मनाने केलं हे बांधकाम.
बांधकाम केलेले आम्हाला माहिती नाही ना, आम्हाला सांगितलेलं पण नाही.
हा, आम्हाला काय माहितीच नाही हे बांधकाम होतंय की नाही होतंय.
मीटिंगमध्ये ठरलं गेलं होतं तिथं जागा, तिथं तुम्ही अंगणवाडी बांधायची नाही अशी गावकी भावकीने, मुंबईच्या पण भावकीने सांगितलेलं होतं. तरी पण ह्या लोकांनी जोर जबरदस्तीने बांधली.
अर्धा काम झाला, मग अजून तुम्ही आता काय कराल पुढं?
अर्ध काम आता काय करणार, काम झालं त्याला इलाज नाही ना, आता काय करणार.
मग करून देणार काय काम?
नाही नाही.
हा आता भीतात ना आमची लोक.
तुम्हाला काय दबाव बिबाव?
आमच्यावर दबाव तर काय आजपर्यंत टाकला नाही, पण हरीश मोरेंच्यावर दबाव पडलेला आहे.
हो काय?
आले लक्षात तुमच्या?
हां.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.